उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील बंजारापाडा परिसरात सायंकाळच्या सुमारास दोन जणांवरती जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. चॉपर, कोयता आणि बिअरच्या बॉटलने हा हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दिवसाढवळ्या भरवस्तीमध्ये चॉपर, कोयता आणि बिअरच्या बॉटलने उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील बंजारापाडा येथे सायंकाळच्या सुमारास दोन जणांवरती जीवघेणा हल्ला करण्यात आल्याने परिसरात सर्वत्र खळबळ माजली आहे. जखमी झालेल्या मुलांची नावे अमोल साळवे आणि सुमित शिंदे आहेत व त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. दिवसाढवळ्या झालेल्या या हल्ल्याने कायदा व्यवस्था आहे की नाही असा प्रश्न आता निर्माण होतोय. या प्रकरणी उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जात आहे.
दादा, मला आहे ना सर्वप्रथम त्यांनी अडवलं, त्यानंतर मला थांबवलं आणि सांगितलं, भाऊ तुम्ही आहे ना मला दारूसाठी पैसे द्या. मी त्यांना सांगितलं, भाऊ मला तुम्ही आता थांबू नका, मी जरा घरी चाललो आहे, माझ्या घरी कार्यक्रम आहे. नाही, त्यानंतर त्यांनी मला मारलं. ठीक आहे, मार खाल्ल्यानंतर मी पुन्हा घरातून आलो, परत त्यांनी माझ्या तरवारीनी या कोयत्याने हमला केला आहे. हे बघा, माझ्या इथं हातावर, खांद्यावर, हातावर भरपूर हल्ला झालेला आहे. आणि त्यांना दारूसाठी पैसे न देता मी मार खाल्लेला आहे एवढा. आणि यांचं अमोल साबळे माझं नाव. आणि यांचं रोजचं कारण आहे, एखादा नाश्तावाला, चहावाला किंवा कोणताही व्यक्ती चालला नाही, रोज मारहाण करता आणि त्यांच्याकडून पैसे उकळण्याची कामं करता. रोजचे क्रिमिनल आहे ते. त्यात दोन चार मुलं आहेत, भरपूर आहेत. लहान मुलांनाही त्यांनी हे करून ठेवलंय, जर पोलीस आले तर ते यांना पळून लावता.
सहा जण होते टोटल. प्रत्येकाने एक चॉपर, बिअरच्या बाटली, तलवारीन ते आणि कोयतान ते काढला होता. बिअरची बाटली डोक्यात पडली होती, मागून एक कोयता मारलेला आहे पाठीवर. आणि त्यांना गाड्या पण फोडल्या आपल्या. सहा गाड्या होत्या टोटल, त्या पण गाड्या फोडल्या. त्यांच्या कायदेशीर कानून झाले पाहिजे, आमची हीच विनंती आहे.
हा प्रकार कुठे घडला आणि किती?
हे प्रकार 6 वाजता घडला होता टोटल.